राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. 45,000 क्विंटल कांदा प्रति किलो, उंचांकी 72 रुपये दर. लासलगावमध्ये 54 रुपये तर सोलापूरमध्ये 72 रुपये दर, शेतकऱ्यांना दिलासा. यंदा 3 नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये मिळणार संधी, तर विदर्भाला सर्वाधिक मंत्रिपद मिळण्याची आशा. मनोज जरांगे फॅक्टर का फ्लॉप ठरला? मराठवाड्यामध्ये महायुतीला 46 पैकी तब्बल एवढ्या जागावर मिळालं यश. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत देखील मनोज जरांगे पाटील हे चांगले चर्चेत होते. सीएमसह भाजपाकडे महत्त्वाची खाते, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, तर अजित पवार यांना वित्त विभाग. भाजपाला 26 जागा तर शिंदे गटाला 11 तर अजित पवार यांना 8 मंत्रिपद मिळणार. पांढऱ्या सोन्याची भाववाढ धासूर, तर आयात मोठ्या प्रमाणात वाढली, उत्पादन घटले, तर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कोट्यवधी आमदारांचा बोलबाला, तर महाराष्ट्र व झारखंड राज्याच्या नवीन विधानसभेत वाढले गर्भश्रीमंत. पुण्यामध्ये रब्बी हंगामातील पेरण्यांचा वेग वाढला, तर पुणे जिल्ह्यातील 53% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्या. शेतकऱ्यांच्या मक्याकडे कल, गहू हरभऱ्यांचा पेरण्याचाही वेग वाढला. लाडकी बहीण खुश, शेतकरी भाऊ मात्र मारतो हेलपाटे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना तर 9,000 शेतकऱ्यांना मिळेना पैसा. अहिल्यानगर विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारने बँक खात्यावर पैसे जमा केल्याने लाडक्या बहिणी खुश आहेत. मात्र प्रधानमंत्री कृषी सूक्ष्म सिंचन योजनेचे अनुदान एक वर्ष उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यामुळे सूक्ष्म सिंचनासाठी जिल्ह्यातील 9,000 शेतकरी भाऊ सिंचन योजनेच्या अनुदानासाठी हेलपाटे मारत आहेत. खरीपातील पीक विम्याचा अग्रिम मिळणार कधी? शासनाकडून केवळ घोषणाचा पाऊस, शेतकरी प्रतीक्षेत. खरीप हंगामातील काढलेला पीक विम्याचा 25% अग्रिम बोनस दिला जाईल अशी शासनाने घोषणा केलेली आहे. परंतु रब्बी हंगाम सुरू झाला तरी अजूनही अग्रिम रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी अग्रिम बोनसच्या प्रतीक्षेत असल्याचं पाहायला मिळत आहेत. यावर्षी अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. पिकांचं नुकसान झाल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता. त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे 25% अग्रिम रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याचं शासनाने आश्वासन दिले होते. खरीप हंगामामध्ये सप्टेंबरच्या अखेर अतिवृष्टी झाली आणि त्यावेळी अतिवृष्टीमध्ये कापूस, सोयाबीन, ज्वारी, मूग, उडीद आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. व्यापाऱ्यांना खरेदी केला 2 लाख क्विंटल कापूस, CCI केवळ 29,000वर, हमी दर जादा तरी शेतकरी फिरकेना, जाचक अटीने शेतकऱ्यांची नापसंती. खुल्या बाजारामध्ये कापूस उत्पादकांची चांगलीच गोची झालेली आहे. बाजारामध्ये दर पडलेले आहेत आणि हमी केंद्रामध्ये जाचक अटी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना खाजगीच कापूस विक्रीला पसंती दिलेली आहे. यातून CCIला केवळ 29,842 क्विंटल कापसाला मिळाला आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांना 2 लाख क्विंटल कापसांची खरेदी केली. धानाचे पीक कापणीला मजूर मिळेना तर शेजारच्या जिल्ह्यावर भिस्त, मजुरांच्या समस्येमुळे शेतकरी चिंतित. स्थानिक शेतकऱ्यांना डावलून बाहेरगावच्या धानाच्या आधी होते माप, वर्धा केंद्राची गर्दी तर अन्याय होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप.
धानात ओलावा, खरेदी केंद्रावर वजन काट्याला झुकते माप, शेतकऱ्यांना नाहक भुंदरड, जिल्हा पणन विभाग लक्ष देणार तरी काय? शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी, लवकरच मिळणार PM किसानचा 29 हप्ता, मात्र त्यापूर्वी करा हे काम. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना 18 हप्ते जमा केलेले आहेत. लवकरच 19वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार असल्याची चर्चा आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना 18 हप्ते जमा झालेले आहेत. लवकरच 29 हप्ता शेतकऱ्यांच्या मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी राज्यातील सुमारे 91.51 लाख शेतकऱ्यांना मिळाला होता. त्यानंतर 29वा हप्ता देखील आता लवकरच मिळणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातोय. त्यानुसार डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सोयाबीन नोंदणीला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ मिळणार, तर राणा पाटील यांची माहिती. 17 हमीभाव केंद्रावर 25,000 क्विंटल खरेदी होणार, तर शेतकऱ्यांना नोंदणी करावी. चपातीपेक्षा बाजरीची भाकरी महाग, बाजरीचे दर वाढले, थंडी वाढल्याने मागणी अधिक, तर नवीन तांदूळ स्वस्त. 50 कोटींच्या शेतजमिनीचे 960 रुपयामध्ये विक्री आदेश, तहसीलदाराकडून अर्धन्यायिक अधिकाऱ्यांचा दुरुपयोग. शेतीमालाच्या हमीभावाबद्दल नव्या सरकारने घ्यावे निर्णय, विधानसभा निवडणूक जिल्ह्यातील शेतकरी हैराण. महायुती सरकारच्या काळात हमीभावाबद्दल फारसे निर्णय झालेले नाहीत, मात्र तरीही मतदारांनी भरघोस मतांनी परभणी जिल्ह्यातील 4 पैकी 3 जागा महायुतीच्या पारड्यात टाकलेल्या आहेत. त्यामुळे सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलाच निर्णय हमीभावाबद्दल घ्यावा अशी अपेक्षा जिल्ह्यातील शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचं, 15 पर्यंत भरा पीक विमा. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर गहू हरभऱ्यांसाठी 15 डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्यास मुदत. 3 एकर कपाशीवर शेतकऱ्याने फिरवला रोटावेटर, तर अतिवृष्टीमुळे पावसामुळे कपाशीच्या उत्पादनामध्ये कमालीची घट, शेतकरी संकटात. बीजवाही कांदा लागवडीचे क्षेत्र वाढले तर बाजारपेठेत मिळतोय चांगला दर. तळणीच्या कांद्याचे क्षेत्र वाढले, लागवडीपूर्वीच ठरण्यात येतोय दर. शेतीमालाचे दर वाढण्यात वर्षाचे नियोजन ढासळले तर शेतीमालाला भाव नाही, उसनवारी करणे शेतकऱ्यांना परवडना. 32,000 शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मिळणार 52 कोटी रुपयांची मदत. सोयगाव तालुका सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचा बसला होता शेतकऱ्यांना फटका. कांदा खरेदीचे पैसे न दिल्यास शेतकऱ्यांचा उपोषणाचा इशारा, लाखो रुपयांचं पेमेंट थकले, पोलीस अधिकाऱ्यांना दिले निवेदन. पाचोड मार्केटमध्ये मोसंबीला मिळाला 17,000 रुपयांचा दर, 50 टनांची आवक, 4,000 दर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. अजित पवार गटाचा आता राजधानी दिल्लीकडे कूच, तर विधानसभेची निवडणूक लढण्याचा निर्णय.
फोडणीतून लसूण गायब झाला तर दर प्रति किलो 300 ते 400 रुपयापर्यंत. अतिवृष्टीने मध्य प्रदेश, गुजरात राज्य मोठे नुकसान. बाजार समित्यामध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम. ई पीक नोंदणी न झाल्याने शेतकरी अडचणीत तर तांत्रिक अडचणीचा फटका. धान विक्रीसाठी येतोय शेतकऱ्यांना अडचण. शेतकऱ्यांना अखेर दिलासा तर धानाच्या हेक्टरी उत्पादनामध्ये होणार वाढ. हेक्टरी 40.94 क्विंटल उत्पादन 480 पीक कापणी प्रयोगावर काढली सरासरी. चपातीपेक्षा बाजरीची भाकरीच महाग झाली तर बाजरीचे दर वाढले. अवकाळी व परतीच्या पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. गव्हाचे दर वाढले, बाजरीचे दरही वाढले. लाडकी बहीण कांदा 50 रुपये किलोवर तर विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा बोलबाला झाला, याचा परिणाम जनसामान्यावर जाणवत आहे. निवडणूक झाली, निकाल लागला तरीही मजूर मिळेनात. खामगाव तालुक्यातील कापूस उत्पादकांचा जीव टांगणीला, वेचणीचे दरही वाढले. डाळिंब निर्यातीसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली तर राज्यातील 21,000 शेतकऱ्यांना नोंदवला सहभाग. डाळिंबाला चांगला दर, सांगोला तालुक्यासह 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार लाभ. ऊस वाहतुकीला शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर प्रवेश नाही तर पोलीस अधीक्षकांचा आदेश. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी उपयोजना सुरू. काठापूर्णातून पाणी सोडले, वनमधून केव्हा सोडणार? मोर्णा निर्गुणा मध्यम प्रकल्पातून चाचणी 1 डिसेंबरनंतर सोडणार पाणी. शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा काढलात का? रब्बी हंगाम सेवा केंद्र चालकांना अडवणूक केल्यास करा तक्रार. पीक विमा योजनेला आता मोठा प्रतिसाद. खरीप हंगामातील रब्बी हंगामातील पिकांनाही 1 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या PMBC संकेतस्थळावर शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. सलग 2 हंगामामध्ये पीक विमा योजनेतील सर्व प्रतिसाद मिळाला होता. जिल्ह्यातील 1,500 की 2,100 रुपये बहिणींना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जिल्ह्यातील 4,40,000 लाभार्थी. अकोला जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहिणींना भरभरून मतदान केल्याने महायुती पुन्हा एकदा सत्तेत आलेली आहे. निवडणूक आचारसंहिता संपुष्टात आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना आता पुढील हप्त्यांची प्रतीक्षा आहे. 6वा हप्ता पूर्णपणे 1,500 असेल की महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार 2,100 रुपये खात्यामध्ये जमा होतील याबाबतची उत्सुकता लाडक्या बहिणीला लागलेली आहे. आतापर्यंत या योजनेचे 5,000 हप्ते बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. 2 जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत मदतीपूर्वी जिल्ह्यातील 4,40,987 महिला पात्र ठरलेल्या आहेत. मुख्यमंत्रीपद मिळत नाही म्हणून शिंदे गटाने अजित पवारांना धरलं जबाबदार. रामदास कदम म्हणाले, त्यांनी आमची भाजप एकनाथ शिंदेंची मुख्यमंत्रीपद देण्यास तयार नाही. हे आता जवळपास निश्चित झाले असून सुरुवातीला दबाव यंत्रांचा वापर करणारे शिवसेनेचे नेते आता अजित पवार गटावर आगपाखड करत आहे. लिंक ओपन करताच बँक खात्यावरील 1.5 लाख रुपये गायब. अजिंठा येथील शिक्षकाला गंडवले. बक्षिसांच्या आमिषातून फसवणूक. 2 अज्ञात व्यक्तीविरोधामध्ये गुन्हा दाखल. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचं, 15पर्यंत भरा पीक विमा. जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचं आवाहन.
अग्रिम वाटपाच्या यादीतून 44,000 शेतकऱ्यांना वगळले. सोयगाव तालुक्यातील प्रकार विमा कंपनीबाबत संतापाचे वातावरण. सोयगाव तालुक्यातील खरीप हंगामातील पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदत किंवा पीक विमा 25% अग्रिम कळपातून सोयगाव तालुक्यातील वगळण्यात आलेला असून याचा पीक विमा काढलेला 44,053 शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात आहे. खरीपाचा हंगाम सोयगाव तालुक्यातील 44,053 शेतकऱ्यांना कपाशी, मक्का, सोयाबीन, बाजरी आणि तूर, उडीद, मूग या पिकांची विमा काढला होता. तालुक्यातील 18 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान असा सतत 17 दिवस पावसाचा खंड होता. त्यामुळे ऐन लढाईमध्ये असलेला खरीप पिकांचे नुकसान झालेले होते. तसेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे तालुक्यातील तडाखा बसला होता. त्यामुळे खरीपांचे 38,468 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाले आहे. त्यानुसार नुकसानीचे 72 तासांच्या आत 39,793 शेतकऱ्यांना संबंधित विमा कंपनीच्या पोर्टलवर तक्रारी केल्या होत्या. त्यापैकी 23,742 शेतकऱ्यांच्या तक्रारी पातळणी करून झाली होती. खरीपात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अग्रिम देण्यात येत आहेत. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मात्र 18 जुलै ते 4 ऑगस्ट या कालावधीत 17 दिवसांचा पावसाचा खंड पडल्याने पीक विमा कंपनीने नियमांवर बोट ठेवून 21 दिवस पावसाचा खंड असेल तरच मदत देता येईल असे सांगून अग्रिम देण्याचा नकार दिलेला आहे. विशेष म्हणजे 2022मध्येही 21 ऐवजी 19 दिवसांचा पावसाचा खंड पडला होता. त्यापूर्वी पिकांचं नुकसान होऊन सुद्धा विमा कंपनीने 21 दिवसांच्या खंडाचा नियम दाखवून अग्रिम पीक विमा दिला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांमधून सध्या संताप व्यक्त करत आहेत.